श्री गणेश मंदिराचा वर्धापन दिन सोहळा व दीड दिवस वैष्णव मेळावा नांदकर येथे संपन्न झाला. बुधवार दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी या मे सोहळ्याला एकूण नऊ वर्ष पूर्ण झाली. तसेच दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी देवाचे अभ्यंगस्नान मान्यश्री मनोज प्रकाश पाटील साहेब व सौ निकिता मनोज पाटील मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. कलशपूजन व दीप प्रज्वलित हरिभक्त परायण चंद्रकांत भेरे व वीणापूजन हरिभक्त परायण विश्वास महाराज बांगर, पकवाज व टाळपूजन हरिभक्त परायण हनुमान जाधव महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच दुपारी दोन ते तीन महिला मंडळ यांचे सामुदायिक हळदी कुंकवाचे कार्यक्रम करण्यात आले. तसेच संध्याकाळी चार वाजता पालखी सोहळा मान्यश्री कचरू बुधाजी पाटील साहेब सावध यांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आले व त्यानंतर पालखी मिरवणूक काढण्यात आली. मग सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच हरिभक्त परायण हर्षलाताई केने कोंढेरी यांचे सुंदर असे कीर्तन झाले. तसेच महाराजांनी मनोगत व्यक्त केले.
सर्वप्रथम साहेब तुम्हाला प्रेमाचा जय हरी. या ठिकाणी आज जो सारापटप्रमाणे जे गेली नऊ वर्ष अविरत हा गणेश मंदिरामध्ये जो कार्यक्रम चालू आहे, गेली नऊ वर्षामध्ये प्रथमतः आमच्या मंडळामध्ये एक संकल्पना संकल्प संकल्पना निर्माण झाली आणि त्यांनी विचार केलं की मंडळ आहे परंतु आपल्याला एक स्वतंत्र आणि एक मंदिर किंवा प्रतिमा असणं आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून सर्व मंडळांनी विचार केला आणि श्री गणरायाची मूर्ती म्हणून आणि सर्वांनी मनात एक संकल्पना केली. ओम नमोची आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वतंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू सकळार्थमती प्रकाशू म्हणे निरुक्ती दासू अवधारे जोजे. म्हणून आत्मरूपी भगवंत म्हणून गणराय गणरायाची मूर्ती प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, गणेशाची मूर्ती. आणि या ठिकाणी दोन हजार सतरा मध्ये स्थापन झाली, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. त्या दिवसापासून या नऊ वर्षामध्ये असं सांस्कृतिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, धार्मिक आणि हा मंडळ कार्यक्रम राबवित असतो. आणि आजच्या दिवसापासून सकाळी श्री मनोज प्रकाश पाटील व त्यांच्या सौभाग्यवती यांच्या हस्ते देवाचं अभ्यंगस्नान व अभिषेक झालं. त्यानंतर लगेचच या ठिकाणी ध्वजापूजन, वीणापूजन, गाथापूजन, ग्रंथपूजन, पेटीपूजन, पकवाजपूजन सर्व उपस्थित वारकरी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलं. आणि त्यानंतर आता लगेचच एक सामुदायिक ग्रंथ ज्ञानेश्वरीचं पारायण या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानंतर संध्याकाळचं कार्यक्रम जर पाहायला गेलं तर चार ते तीन ते चार या वेळेमध्ये महिलांचं सामुदायिक एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी प्रत्येक वर्षी आयोजित केला जातो, मोठ्या उत्साहाने आयोजित केला जातो. आणि त्यानंतर चार ते सात या वेळेमध्ये सर्व मंडळाच्या सभासदांनी लहान थोर माता पिता देवदेवता आणि सर्व वयोवृद्ध सर्व महिला वर्ग आणि तरुण वर्ग या दिंडीसाठी आणि सर्व मोठ्या उत्साहाने उपस्थित होऊन आणि हा पायदिंडीचा आणि सोहळा हे पार पडतात. त्यानंतर या ठिकाणी सर्व मंडळाच्या वतीने सर्व दा दात्यांच्या वतीने या ठिकाणी अन्नदानाचा साडेआठ ते साडेदहा या वेळेमध्ये अन्नदानाचा मोठ्या उत्साहाने कार्यक्रम होतो. आणि नंतर साडेआठ ते साडेदहा या ठिकाणी हरिभक्त परायण अर्चनाताई केने मुक्काम कोणेरी याचं या ठिकाणी कीर्तन होणार आहे. आणि तदनंतर लगेचच अकरा नंतर जय हनुमान प्रासादिक भजन मंडळ वडून नवघर यांचं जागर भजनाचा कार्यक्रम होणार आहे. आणि त्यानंतर चैत्र षष्ठी उद्याचा कार्यक्रम म्हणजे असं की सकाळी नऊ ते अकरा हरिभक्त परायण गुरुवर्य शंकर महाराज शिंदे मुरबाड भूषण माल्ये यांचं या ठिकाणी काल्याचा प्रसाद होणार कीर्तन होणार आहे. तदनंतर आभार प्रदर्शन व काल्याचा महाप्रसाद महाप्रसाद असं सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्य सहकार्याच्या वतीने आणि अशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम पार पडला जातो. मी सर्वांना धन्यता देऊ इच्छितो आणि तुम्हाला पत्रकार साहेब तुम्हाला धन्यता देतो तेवढी थोडी का तर तुम्ही याची प्रशंसा आज या तालुक्यामध्ये तुमच्या पत्रकाराद्वारे किंवा पेपरद्वारे तुम्ही प्रदर्शित करण्यात आहात, त्याबद्दल तुमचे या ठिकाणी शिवनेरी सामाजिक विकास मंडळाच्या वतीने प्रथमतः मी आभार मानतो. आणि या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष म्हणून श्री माननीय जयरामजी दलवी साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या उपदेशाखाली आणि सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते हे कार्यक्रम राबवत असतात आणि त्यांची संकल्पना विचार चांगले असल्या कारणाने इथपर्यंत ही धुरा नऊ वर्षामध्ये दोन हजार पंचवीस पर्यंत पोहोचली आहे. अविरत याच्या पुढे चालू राहील याचं त्यांची संकल्पना आहे. म्हणून या ठिकाणी मी हरिभक्त परायण विश्वास महाराज बांगर यांना विनंती करतो की त्यांना
वरती म्हणून डायरेक्ट.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, गणपती बाप्पा. आणि प्रतिष्ठित वारकरी या ठिकाणी दर्शनासाठी भेट देण्यासाठी मंडळासाठी येत असतात मंदिरासाठी आणि त्यांचं या ठिकाणी यथोचित मान सन्मान मंडळाच्या वतीने केला जातो आणि त्यांचं मान सन्मान घेऊन या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा किंवा रूपरेषा वाढवली जाते. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी यथोचित मन मन भरून सर्वांचं आभार. आणि या ठिकाणी या ठिकाणी मंडळाच्या वतीने दोन शब्द माझे या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता भक्तावनाशी दुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्व जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शनाचे मान श्रावणाचे मान कामनापूर्ती जय देव जय रत्नाचा गौरी सोहळा चंदनाची ओटी ज्वाला कोळी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती दर्शनाचे मान श्रावणाचे मान कामनामूर्ती जय देव जय देव. हो पीतांबर वंदना वक्त्रतुंड त्रिनयना सहस्रमाता चना संकटी पावावे निर्मावे रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती दर्शनाचे मान श्रावणाचे मान कामनामूर्ती जय देव जय देव. लावण्य सुंदर बाळा निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू नवरा. जय देव जय देव गौरा भोळा आरती पार्वती कोणाच्या माळा त्रिलोकी सुंदर नीलकंठ निळा ऐसा शंकर शोभे वरमालुधरा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू जय देव जय देव देवी ललिता केले व्यापारे अवतीत हळहळ त्रिपुरासुर केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू जय देव जय देव. गजानन सुखारी प्रभु श्री राम दास अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भारती ओवाळू जय देव जय देव.
जन्म मरणाचे वारी आले कलियुगाचा संकटी वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुवर्णी वेताळ संजीवनी. जय देवी जय देवी.
जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुवर्णी
जय देव जय देव.
प्रसन्न वदने
आशा थोडी थोडी आशा आंबे
आशा आशा
जय देव.
जय देव.
जय देव.
सुवर्णी
मध्ये
संजीवनी.
जय देव.
तुझे
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा नायेच्या वल्लभा पावे तुझा जय देव जय देव. चंद्र सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा आहे रखमाबाई आहे सकळा ओवाई तो राजा शिवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा नायेच्या वल्लभा पावे तुझा जय देव जय देव. ओवाळू आरत्या पूर्वाच्या येती चंद्रभागेमध्ये सोडून या देती या पताका वैष्णव करती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावाचेती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा नायेच्या वल्लभा पावे तुझा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी जयंती व साधू संगीती चंद्रभागेमध्ये स्नान करती.
आरती ज्ञानराजा देव साधू संत माझा आरती ज्ञानराजा अवतार पांडुरंग नाम ज्ञानी आरती ज्ञानराजा महाकैवल्य देवा देवकी साधू संत मन विठ्ठल माझा आरती ज्ञानराजा शिव ब्रह्मादि केले राम जनार्दनी हरी मस्तक आरती ज्ञानराजा महाकैवल्य देवा देवकी साधू संत मन विठ्ठल माझा आरती ज्ञानराजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती काय दाखवी आम्हा आरती तुकारामा राघवे सागरात पाषाण दाविले ऐसे तुकोबाचे अभंगारती आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती काय दाखवी आम्हा आरती तुकारामा तुझ्या गुरलेची ब्रह्म तुकासी आले म्हणून या रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती काय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
आता विश्वा सकलं जादुर्वक्षं च प्रार्थनापूर्वक नमस्कारोमि देवादेव श्रीमन्महा गणपतिदेभ्यो नमो नमः.
हा विनयला हात घाला आणि तो तो महाराजांना हात घाला.
सकलं जादुर्वक्षं च प्रार्थनापूर्वक नमस्कारोमि. पुंडरीक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ की जय.
आता
भाऊ, पाया पडा त्यांच्या. तुम्ही दोघा टोपी काढा, टोपी काढा, टोपी काढा.
इकडे बघा.
इकडे बघा. लावून ठेव.
ग्रंथादिकं ग्रंथादिकं युक्तं महा महापूजार्थे करिष्यति.
हा हार घ्या. तुम्हाला तुम्हाला हे पण हार बघा. हॅलो, चालेल ना? बरं. महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं तरी त्यांचं धन्यवाद.
सकलं जादुर्गक्षं जगदाहारं दुर्गक्षुतं महापेटिपूजनं युक्तं महा संयुक्तं सुगन्धितं द्रव्याणि करिष्यति देवादेव श्री
तांदळाला थोडं साईडला करा.
करिष्यति.
काय पूजन करूच असतील आता दुसरं भाषण करून त्याला हार पण द्या आहे.
ओ दुर्गक्षं टाळ मृदुंग श्रुतिटाळ घोष लावून या मृदुंग श्रुतिटाळ घोष आवडीने सकलं जादुर्गक्षं जगदाहारं सकलं जादुर्गक्षं प्रार्थना पूर्वक नमस्कारोमि. पुंडरीक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.